धरण उशाला कोरड घशाला या म्हणीप्रमाणे हिंगोली जिल्ह्याची जीवन वाहिनी समजली जाणारी हिंगोली जिल्ह्याची कयाधू नदी ही चोरी गेल्याचा आरोप करत जे आपण शेत पाहू शकता, शेतकरी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेले आहेत, धडक मोर्चा काढलेला आहे आणि हिंगोली जिल्ह्याच्या वाळवंट होऊ नये याकरिता यांनी या खरबी बंधाऱ्यावर आक्षेप दर्शवलेला आहे, विरोध दर्शवलेला आहे. हा बंधारा रद्द झाला पाहिजे याकरिता मोठ्या प्रमाणात शेतकरी पदाधिकारी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरले आहेत. आपल्यासोबत माजी खासदार शिवाजी माने आहेत. साहेब, या अगोदरही हिंगोली जिल्ह्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढला होता याच निविदेसाठी, परंतु ही निविदा लागली आणि आता काही दिवसावर या बंधाऱ्याचं काम सुरू होणार आहे, काय सांगाल?
नाही हे पाय, आम्ही काही हताश होणाऱ्यापैकी नाही. शासन आमचं ऐकत नाही म्हणजे आमची मागणी न्याय्य आहे, न्यायसंगत आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं आता ही काही चॅनल्सला की तुम्ही आमच्याशी बसा. तांत्रिक दृष्ट्या सुद्धा ते एका पात्रातून एका खोऱ्यातून पाणी हे दुसऱ्या खोऱ्यात नेऊ शकत नाहीत, त्याची कारणंही आम्ही नमूद केलेली आहेत. मग शासनाला हे जर करायचं असेल, तुम्हाला सांगतो, मी त्यांना सोपा मार्ग सांगितलाय की तुम्ही वाशिमवरून जर आपण ते तिथं तुमच्या यवतमाळच्या नदीला, पूस नदीला जोडण्यासाठी पाणी ते नदी जोड प्रकल्प पूर्ण करणारच आहेत. तिथून आमची नदी फार जवळ असते, तिथं जर काही थोडंफार पाणी जर आम्हाला दिलं तर तुमचा नांदेडवाल्यांचा प्रश्न सुटू शकतो आणि खरबी बंधारा सुद्धा हा होऊ शकत नाही, त्याचेही पैसे तुमचे वाचतील. एवढं चांगलं खरं म्हणजे हा पर्याय योगायोगानं आपल्याला या नदीजोड प्रकल्पामुळे मिळालेला आहे आणि त्यासाठी म्हणून आम्ही अगदी अगदी वेळेवर हे शासनाच्या निदर्शनास आणून देतोय. आता त्यांना जर एवढंही करून त्यांचंच म्हणणं जर पूर्ण करायचं असेल तर मग आम्हाला सुद्धा, आम्ही शेतकरी होत, आमच्यापाशी दुसरं काही नाही, आम्ही रुमणं घेऊ आणि रस्त्यावर येऊ.
तर निश्चित हे होते शिवाजी माने यांनी पर्याय सुचवलेला. या पर्यायाने जर वर रस्ता केला तर हिंगोली जिल्ह्याचं पाणी हे जाणार नाही आणि हिंगोली जिल्ह्याचं नुकसान होणार नाही असं त्यांनी सांगितलंय. आपल्यासोबत उबाठाचे शिवसेना जिल्हा प्रमुख आहेत. दादा, काय सांगाल, या ठिकाणी आपण उबाठा गटाकडून या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे, परंतु या ठिकाणी पदाधिकारी राजकीय पुढारी जे आहेत त्यांची इथं कुठेतरी मूक संमती आहे, त्यांना पाणी लागत नाही का, फक्त तुम्हालाच पाणी लागतं का, काय सांगाल?
रा- राजकीय जी पदाधिकारी आहे, चांगला प्रश्न विचारला. राजकीय पदाधिकारी आहे त्या हिंगोली जिल्ह्याची, ते कोणाच्या तरी ताटाखालचं मांजर झाले. अशोकरावांच्या हाताखाली काम करून ह्या लोकांना हिंगोली जिल्ह्याचा जिल्हा विकायला विकायचा घाट घातलाय, हिंगोली जिल्ह्यातलं पाणी पळवण्याचा घाट घातलाय. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल किंवा सर्व पक्ष असतील किंवा हिंगोली वासीय लोक असतील, सगळे हिंगोली जिल्हावासी, एक थेंबही आम्ही आता नांदेडला जाऊ देणार नाही. तत्कालीन परिस्थितीमध्ये शंकरराव चव्हाणांनी हिंगोली जिल्ह्याचं वाटोळं केलं आणि आता अशोकराव चव्हाण हिंगोली जिल्ह्याचं वाटोळं करायला निघालेले आहेत. पण या ठिकाणी आम्ही हिंगोली जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या भावना तुमच्या पर्यंत पोहोचवत आहे, मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवत आहे की हिंगोली जिल्ह्यातलं एक थेंबही पाणी त्याच्यानंतर आम्ही नांदेड जिल्ह्यात जाऊ देणार नाही. मग एक तर मारायची वेळ आली तरी मारू किंवा मरायची वेळ आली तर मरू, पण आमच्या जिल्ह्यातलं पाणी आम्ही जाऊ देणार नाही म्हणजे जाऊ देणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये खरबीचा बंधारा आम्ही या होऊ देणार नाही म्हणजे होऊ देणार नाही.
तर निश्चितच हे ते उबाठाचे जिल्हा प्रमुख यांनी सांगितलेलं, हिंगोली जिल्ह्याचं पाणी आम्ही कुठे जाऊ देणार नाही. त्यासाठी या हिंगोली जिल्ह्याचे जे पदाधिकारी त्यांनी मूक संमती दर्शवलेली आहे, हे कोणाचे ते ताटाखालचे मांजर आहे त्यांना असे त्या दर्शवलेलं आहे. आपल्यासोबत याच मोर्चासाठी हा मोर्चा आज झाला आहे, परंतु निरंतर काळ उपोषणाला बसणारे आहेत डॉक्टर रमेश शिंदे आहेत. भाऊ, हे मोर्चा आपण या अगोदरही काढलाय, आता इथून पुढे आपण हे मोर्चाचं रूपांतर उपोषणात करणार आहात, काय सांगाल?
या ठिकाणी हा धडक मोर्चा काढला आहे. आमचे टेलर आहे त्या ठिकाणी पाहिला असेल तर या ठिकाणी नंतर उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत या ठिकाणी शासन लिहून देणार नाही खरीप बंधारा रद्द केलाय तोपर्यंत उपोषण सोडणार नाही. या ठिकाणी मरण पत्करू आम्ही काम होऊ देणार नाही, ही या माध्यमातून सांगू इच्छितो.
खरं तर हिंगोली जिल्हा हा शेतीनिष्ठ जिल्हा आहे. इथं दुसरं कुठलंही उत्पन्न होत नाही. हिंगोली जिल्हा हा एम I D सीचा बी डिक्लासिफिकेशन मध्ये आहे. कुठल्याही प्रकारच्या एम I D सीचं सुद्धा डेव्हलपमेंट नाही. हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतीचा जास्तीत जास्त उपयोग आणि उत्पन्न शेतीचं ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त उत्पन्न शेतीचंच येते आणि त्याच्यावर उदरनिर्वाह होते. आणि याच्यातलंही पाणी जर कमी झालं तर हे काही माफी करण्यासारखं नाही. कुठल्याही प्रकारे हा बंधारा होऊ देणार नाहीत आम्ही. शेवटपर्यंत सर्व पक्षाचे, मी काँग्रेसतर्फे सुरेश अप्पा सराफ व सर्व पक्षीय आम्ही मिळून हे बंधारा रद्द करण्याच्या मागं आहोत.
तर निश्चितच या ठिकाणी या अगोदरही ट्रॅक्टर मोर्चा काढला होता, परंतु शासनाने ती निविदा काढलेली आहे. ही निविदा रद्द करण्यासाठी जे आहे शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु हिंगोलीवर खरबी खरबी बंधारा जो आहे तो रद्द केल्याशिवाय आम्ही स्थान बसणार नाही, असे सर्व माध्यमांशी बोलताना सांगितलंय.